Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये असा भन्नाट असा बेत पाहणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि घरातल्या साहित्यामध्ये होणार आहे. आणि ही रेसिपी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा मग चपातीबरोबर कशासोबतही खाऊ शकता, त्यामुळे नक्कीच करून बघा. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण घातलेला आहे भरपूर असं सोलून. अगदी थोडंसं खोबरं घातलेलं आहे किसून मी. तुमच्याकडे जर खोबऱ्याचे काप असतील तर थोडेसे ते घातले तरी चालेल. आता हे आपल्याला पाणी न टाकता छान असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटा, पण इथे मिक्सरचं भांड्यामध्ये अशा पद्धतीने बघा वाटून झालेलं आहे. जरासं जाडसरच राहिलं आहे, पण जर तुम्हाला यापेक्षा जर बारीक वाटता येत असेल तर ते सुद्धा तुम्ही वाटू शकता. तर इथे पाहू शकता आपला हा मसाला आता वाटून झालेला आहे. आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात. तोपर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या. तर आता बघा, इथे कढईमध्ये मी एक ते दीड पळी इतपत तेल घालून घेणार आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी शक्यतो मोहरी थोडीशी घा-, जास्त घाला. एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. आता जिरं आणि मोहरी दोन्ही छान तडतडलं की यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्त्यामुळे या रेसिपीला अजून जास्त चव येते, त्यामुळे जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर नक्कीच घाला. आता हे छान परतल्यानंतर आपण जो मसाला करून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, कारण की यामध्ये खोबरं असल्यामुळे खाली चिटकू शकतं, लागू शकतं. त्यामुळे गॅस शक्यतो स्लो ठेवा आणि स्लो गॅसवरतीच हा मसाला आपल्याला एक ते दीड मिनटं तरी परतून घ्यायचा आहे. तर बघा, मसाला इथे थोडा असल्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जर फास्ट गॅस केला की जे खोबरं आहे ते मग जळून जाईल, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच मसाला परतून घ्या. तर इथे पाहू शकता मसाला आपला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये अर्धा ते एक चमचा इतपत हळद घालून घेऊया. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता पुन्हा छान असं मिक्स करून घे-, घेऊया. आता पुन्हा एक दहा ते पंधरा सेकंदासाठी मी हे छान असं हलवून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे दही आणि अर्धा चमचा बेसन पीठ घालून फिरून घेतलं होतं आणि त्यामध्ये अर्ध ग्लास इतपत पाणी घातलं होतं.
त्याचं बॅटर आपण यामध्ये ओ ओतून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी चमचमीत आणि झणझणीत आपली अशी ही कढी तयार होणार आहे. आणि कढी म्हणाल तर सर्वांनाच खूप जास्त आवडते, प्यायला म्हणा किंवा मग भाताबरोबर म्हणा, ती खायलासुद्धा खूप जास्त छान लागते. तर बघा, कढी ओतल्यानंतर म्हणजेच दही आणि बेसन पिठाचं बॅटर ओतल्यानंतर गॅस स्लो ठेवायचा आहे. आणि आता स्लो गॅसवरतीच इथे मी कढी छान अशी उकळून घेतलेली आहे. कढी उकळवताना गॅस फास्ट करू नका, नाहीतर मग कढी फुटू शकते. अशा पद्धतीने मीडियम गॅसवरतीच कढी छान उकळून घ्या. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि मग वरनं मीठ घालायचं आहे. शक्यतो गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच कढीत मीठ घाला. तर बघा, आपली कढी ही झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.